नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आता नागपंचमी उद्यावर आलेली आहे, तर आज आपण नागपंचमी स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण मस्तपैकी अगदी पातळ आवरणाचे पुरणाचे दिंड बनवणार आहोत. नागपंचमीला हे बनवलं जातात आणि गव्हाची खीर देखील बनवली जाते. तर मी देखील अशा पद्धतीने हे बनवते आणि त्यानंतर चिखल्या ज्या खानदेशी पद्धतीच्या चिखल्यांचा व्हिडिओ मी टाकला आहे ते देखील मी बनवते. तर नक्की तुम्ही तो देखील व्हिडिओ बघा आणि आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूप मऊसूत असे दिंड आपले तयार होणार आहेत. तर त्यासाठी बघा इथे एक वाटी चणा डाळ मी घेतलेली आहे. तर आता ही चणा डाळ आहे तर आपल्याला ती आधी निवडून घ्यायची आहे, त्याच्यात जर काही घाण वगैरे असेल तर. आणि त्यानंतर स्वच्छ आपल्याला ही दोन ते तीन पाण्याने धुवायची आहे. तर एका ताटामध्ये मी आता ही टाकून घेणार आहे आणि त्यानंतर दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहे. स्वच्छ धुवायची आहे कारण आपण बोरिक पावडर वगैरे त्याला लावलेलं असतं, त्यामुळे त्याचा वास यायला नको किंवा ती पावडर नको राहायला म्हणून स्वच्छ धुवायचं आहे. तर इथे मी धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ आहे तर कुकरमध्ये टाकायची आहे आणि जेवढी डाळ आहे तर त्याच्यात दुप्पट पाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी आपल्याला ही मऊसूत अशी शिजवून घ्यायची आहे. तर तीन ते चार शिट्ट्या करून मी शिजवून घेणार आहे. सुरुवातीला तेवढ्याच करायच्या आहेत कारण जास्त नको शिजायला डाळ म्हणून, आणि नंतर वाटलं तर पुन्हा एक शिट्टी काढायची आहे. तर इथे बघा मी ही डाळ चेक करायला गेली तर मला कुकरचा चटका लागला म्हणून थोडा कॅमेरा हलला होता. तर इथे बघा डाळ आपली मस्तपैकी शिजून तयार झालेली आहे, मऊसूत अशी शिजलेली आहे. आता ही आपल्याला गाळून घ्यायची आहे, एका चाळणीमध्ये गाळून घ्यायची आहे ती, कारण त्यातलं जे काही पाणी आहे ते निघून जाईल म्हणजे, आणि ते जे पाणी आपलं यातलं निघणार आहे तर ते आपण आमटीला वापरू शकतो. इथे बघा ही डाळ मस्त शिजलेली आहे. आता जेवढी डाळ होती तेवढाच गूळ मी इथे टाकलेला आहे. आता पुरण तुम्हाला गोड हवं की कमी गोड हवं म्हणजे फिकट हवं त्यानुसार तुम्ही गूळ टाकायचा आहे. मी जेवढी डाळ असते तेवढंच गूळ टाकते. तर इथे बघा गूळ टाकून घेतलेला आहे, म्हणजे मी इथे कापून घेतलेला होता. आता छान असं मिक्स करून गॅसवर हे ठेवलेलं आहे मिश्रण आणि मस्तपैकी गूळ विरघळला म्हणजे पुरण छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे पुरण मी मस्तपैकी मिक्स झाल्यानंतर लो फ्लेमवर शिजवून घेणार आहे आणि अधूनमधून याला हलवायचं आहे, नाहीतर खाली आपलं हे जळू शकतं आणि मग पुरणची चव वेगळी येते. आपलं पुरण शिजतंय तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. तर इथे बघा मी दीड वाटी कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये आता थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी टाकून याची छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. खूप पातळ आपल्याला करायची नाही, आपण नेहमी चपातीसाठी जशी कणिक मळतो तशी मळायची आहे. तर इथे मी आता कणिक मळून घेणार आहे.
जास्त सुरुवातीला पाणी टाकू नका. इथे बघा माझी कणिक मळून झाली आहे, तुम्ही बघू शकता. तेल देखील मी इथे लावून घेतलं आहे. आता आपल्याला ही जी कणिक आहे तर झाकण ठेवून ही दहा मिनिट तशीच ठेवायची आहे. इकडे बघा आपलं पुरण देखील तयार झालं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून हे पुरण मी वाटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमधून वाटू शकतात किंवा तुमच्याकडे चाळणी असेल त्याने वाटू शकतात. त्यानंतर एका टोपलीत मी ते काढून घेतलं आहे. त्यात वेलची पूड टाकून घेतली आहे. वेलची पूडने पुरणपोळी तुम्ही बनवत असाल किंवा पूर्ण पुरण बनवलं म्हणजे त्यात टाकलं की चव छान येते. आता ही कणिक देखील आपली छान मुरलेली आहे. आता याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर मस्तपैकी तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्याची अगदी बारीक अशी पातळ पुरी लाटायची आहे. फक्त मध्यभागी जी पोळी आपण लाटून घेणार आहोत त्याचा मध्यभागात किंचित जाडसर ठेवायचा आहे आणि आजूबाजूची थोडी पातळ करायची आहे. तर इथे मी किचन प्लॅटफॉर्मवर मस्तपैकी ही लाटून घेणार आहे. याचे मी फक्त तीन ते चारच पुरणाचे दिंड बनवणार आहे. बाकी कणिक मला दुसऱ्या कामासाठी लागणार आहे म्हणून मी एवढी भिजवलेली आहे. तर इथे बघा पुरण देखील मी थोडं शिल्लक ठेवलेलं आहे, कारण आमच्याकडे एक एकच हे खातात सगळेजण, चार जण आम्ही आहेत म्हणून. तर इथे बघा हे छान अशी आपली लाटून झालेली आहे चपाती. आता पुरण घ्यायचं आहे आणि मस्तपैकी छान असा गोळा त्याचा करून घ्यायचा आहे अलगद हाताने, आणि त्यानंतर तो आपल्याला बरोबर असा मध्यभागी ठेवायचा आहे. हे बघा असा ठेवून छान हल अलगद हाताने आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे. अजून थोडं पुरण मी इथे घेतलेलं आहे. भरपूर पुरण घातल्याने हे छान अगदी मऊसूत असे होतात. आमच्याकडे सगळ्यांना आवडतात, पण एक एकच आम्ही खातो म्हणून मी हे चार बनवले आहे. मी जे हे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये हे सात ते आठ होतात. तर नक्की तुम्ही बनवायचे आहेत जास्त जण असतील तर. तर इथे बघा आता अशा पद्धतीने ह्या दोन बाजूंनी आधी आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या दुसऱ्या दोन बाजू देखील आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहेत आणि मस्तपैकी आपलं हे पुरणाचं दिंड तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान आकार आलेला आहे. आता हे जे मी बनवलं आहे तर त्याच पद्धतीने मी ह्या कणकेपासून अजून तीन पुरणाचे दिंड हे बनवून घेणार आहे. तर इथे बघा चार हे माझे बनवून झालेले आहेत. आता हे जे आहेत तर आपल्याला अशा पद्धतीने चाळणी घ्यायची आहे. त्यात तुम्ही केळीचं पान ठेवू शकतात, कॉटनचा कपडा ठेवू शकतात. मी इथे डायरेक्ट चाळणीला तेलाने मस्तपैकी ग्रीस करून घेतलेला आहे. आता बऱ्याचदा आपल्याला केळीचं पान देखील भेटत नाही आणि स्वच्छ पांढरा कपडा देखील आपण पटकन आपल्याला शोधला तरी सापडत नाही, म्हणून अशा पद्धतीने तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि हे आता चारही इथे मी ठेवून घेणार आहे. तर इथे बघा हे ठेवून झालेलं आहे. आता इकडे मी एका कढईमध्ये पाणी तापून त्यात चिंचेची दोन तीन फोडी टाकल्या आहेत, जेणेकरून कढई काळी पडणार नाही. आता पाणी गरम झाल्यानंतर त्यात ही चाळणी ठेवायची आहे आणि झाकण ठेवून मस्तपैकी दहा मिनिट दहा ते बारा मिनिट तुम्ही वाफवलं तरी देखील चालेल. तर हाय फ्लेमवर मी हे वाफवून घेणार आहे. आता दहा ते बारा मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात छान असे फुलून आलेले आहेत, म्हणजे आपले हे दिंड तयार झाले आहेत. तर जर का तुम्हाला थोडे कच कचवट वाटले तर तुम्ही अजून दोन मिनिट वाफवायचे आहे, पण हे मस्तपैकी तयार झालेले आहेत. तुम्ही यावर मस्तपैकी साजूक तूप टाकून खाऊ शकतात. आमच्याकडे हे असेच खातात म्हणून मी यावर तूप टाकताना तुम्हाला दाखवलं नाही. वाफ निघताना तुम्हाला दिसत असेल, अगदी म्हणजे हातात देखील धरले जात नव्हते. एक मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. तर नक्की तुम्ही देखील अशा पद्धतीने हे दिंड बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.